हे माझे राम रामललाची राम पतंग आहे ते आज इथे आज आपण हनुमान गडीवर मकर संक्रांत म्हणून साजरी करतो आहे माझे हनुमंता आणि आमचे रामलला ते या वेळीच विराजमान होणार आहे अयोध्याचे मंदिरात मला वाटतं यावेळीसची मकरा मकर संक्रांत आपण राम भगवंताचे नावाने हे पतंग उडवत आहे अमरावतीत राणा दाम्पत्याचा पतंग महोत्सव नवनीत राणा व रवी राणा यांनी उडवलं पतंग आमदार रवी राणा व खासदार नवनीत राणा यांच्या वतीनं अमरावतीत पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं यावेळी बच्चे कंपनीला आमदार रवी राणा यांनी पतंग वाटल्यात यावेळी स्वतः खासदार नवनीत राणा व आमदार रवी राणा यांनी हवेत पतंग उडवत पतंग उडवण्याचा आनंद घेतला तर हा पतंग महोत्सव प्रभू श्री रामाला अर्पण असल्याचं रवी राणा यांनी म्हटलं तर ही पतंग उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी जाणार व बावीस तारखेला उद्धव ठाकरे हे मातोश्रीवर हनुमान चालीसा पठण करणार का असा सवाल रवी राणा यांनी विचारत पुन्हा उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आज मकर संक्रांतच्या शिवपर्वावर पतंग महोत्सव युवासेन पार्टीच्या वतीने येथे घेतला आणि पतंगच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण युवासेन पार्टीच्या कार्यकर्त्यांनी बावीस तारखेला श्रीराम भगवंताच्या मंदिराचं जे उद्घाटन आहे देशाचे पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते हस्ते त्यांना समर्पित श्रीराम भगवंताला समर्पित ही पतंग आज उडवलेली आहे या पतंगच्या माध्यमातून जे राज्याचे माजी मुख्यमंत्री आदी मुख्यमंत्री होते उद्धवजी ठाकरे त्यांनी त्यांच्या तेन अंकाराच्या माध्यमातून हनुमान चालीसा वाचण्याला बंदी आणली होती चौदा दिवस जेलमध्ये खासदार नवनीत राहिला आला आणि मला टाकलं आज या पतंगच्या माध्यमातून मातोश्रीला आम्ही संदेश देत आहे की पतंग मातोश्रीला पाठवत आहे भेट देत आहे की बावीस तारखेला उद्धव ठाकरे मातोश्रीवर हनुमान चालीसा वाचणार का उद्धव ठाकरेजी आदित्य ठाकरे रश्मिताई ठाकरे हे हनुमान चालीसा वाचतील आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे थोडेसे जरी विचार असतील तर हिंदुत्वाच्या हनुमान चालिसाला वाचून श्रीराम भगवंताला वंदन करतील का नमन करतील का हा माझा प्रश्न आहे आणि त्यांना विनंती करते या पतंगच्या माध्यमातून की बावीस तारखेला मातोश्रीवर आपण हनुमान चालीसा पठण ठेवा हनुमान चालीसा वाचा आणि श्रीराम भगवंताच्या चरणी प्रार्थना करा की तुमचं संकट दूर झालं सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि यावर्षी जे जनवरी सुरू झालं आणि रामाचा वनवास सगळ्यांना माहिती आहे की चौदा वर्षाचं होतं पण रामाचं घराचं वनवास जे होतं मंदिराच्या जिथे ते बसायचे होते ते कितीक वर्ष निघाले त्यांचा वनवास संपला नव्हतं पण मला वाटते जेवढेही कारसेवकांनी जेव्हा आपलं योगदान दिलं रामाच्या मंदिराबद्दल मला वाटते आज ते सगळं सफल होणार आहे आणि या महिन्याचे बावीस तारखेला ज्या पद्धतीने राम भव्य मंदिर बनवते आणि राम भगवंता आपले स्थानी आपले घरी आपले मंदिर त्या ठिकाणी मला वाटते या वेळची जी संक्रांत आहे ते रामाच्या नावाने आज आम्ही पतंग उडवणार आहे जय श्रीराम लोकनायक न्यूज